नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझं YouTube channel Sugandha Ghadi talks.
Ghadi talks माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र, भटक्या कुत्र्यांच्या समस्येने खूपच उग्र स्वरूप धारण केलेलं आहे. आपण पाहतो की काही नागरिक हे भटक्या कुत्र्यांना बिस्किटं वगैरे खाऊ घालतात, मात्र त्यामुळे या भटक्या कुत्र्यांची संख्या आणि दहशत ही वाढतच चाललेली आहे आणि अधूनमधून आपण या भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना देखील वाचतो आणि पाहतो. अलीकडेच वाघबकरी चहा कंपनीचे मालक पराग देसाई यांचा असाच कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आपण पाहिला. अनेक बालकांचे लचके तोडलेले आणि त्यांचे मृत्यू झालेले देखील आपण पाहिले. नागपूरमधील श्वान पीडित त्रस्त नागरिकांनी जेव्हा त्यांना समजलं की प्रशासनाकडे दाद मागून काही उपयोग होणार नाही, तेव्हा त्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आणि त्यामध्ये त्यांनी भटक्या कुत्र्यांना खाऊ घालणाऱ्यांवर आणि भटक्या कुत्र्यांवर बंदोबस्त करण्याची मागणी केली. न्यायालयाने त्यावर एक निकालपत्र दिलेलं आहे. त्यात नमूद केलेलं आहे की काही मुठभर लोक या कुत्र्यांना खायला घालतात, मात्र त्यामुळे बहुतांश नागरिकांना याचा फटका बसतो. जे कोणी प्राणीमित्र स्वतःला म्हणवतात आणि जे अशा भटक्या कुत्र्यांना खायला घालतात त्यांनी एक करावं, त्यांनी या कुत्र्यांना स्वतःच्या घरी किंवा डॉग शेल्टरमध्ये न्यावं, त्यांना खाऊ पिऊ घालावं. इतकंच नाही तर त्यांनी bmc मध्ये नोंदणी करावी आणि लसीकरण देखील करावं. मात्र नागरिकांनी आपल्या जबाबदारीपासून पळ काढला. न्यायालयाने पुढे आपल्या निकालपत्रात असंही नमूद केलेलं आहे की राज्य सरकारने या अशा भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी महानगरपालिकेला पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा. महानगरपालिकेने अशा भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी निवारा केंद्र उभारावीत, अधिकाऱ्यांना योग्य प्रशिक्षण द्यावं. नागरिकांना भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याबाबत तक्रार करण्यासाठी व्हॉट्सअप आणि ट्विटरवर एक यंत्रणा उपलब्ध करून द्यावी. मित्र हो, पूर्वी bmc चे कर्मचारी हे कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांना गुपचूप विषारी पुडकी देत आणि ही संख्या नियंत्रणात ठेवत. मात्र त्याला काही प्राणीमित्र संघटनांनी आक्षेप घेतला आणि तत्कालीन केंद्रीय मंत्री मनेका गांधी आणि प्राणीमित्र यांनी या अशा भटक्या कुत्र्यांना सुरक्षा कवच उपलब्ध करून दिलं. त्यानंतर नसबंदीची कल्पना अस्तित्वात आली, मात्र ती नसबंदी देखील महापालिकेला परवडेना. दोन हजार सातच्या न्यायालयाच्या एका निर्देशानुसार भटक्या कुत्र्यांना खायला घालायला बंदी आहे. मात्र आता त्यात एक नवीन सुधारणा सरकारने केलेली आहे. जे नागरिक अशा भटक्या कुत्र्यांना खायला प्यायला घालतील त्यांनाच या भटक्या कुत्र्यांचं मालक समजलं जाईल आणि जर श्वानदंश एखाद्याला झाला तर त्याला तेच जबाबदार धरतील. तेव्हा मित्र लक्षात घ्या की जर एखाद्या भटक्या कुत्र्याला तुम्ही बिस्किट वगैरे खायला घालत असाल तर ही भूतदया तुम्हाला नक्कीच भारी पडू शकते आणि त्याकरिता सहा महिने कारावास आणि दंडाची तरतूद आहे. आता तुम्ही म्हणाल की हे सिद्ध कसं होणार, तर आता रस्तोरस्ती टी व्ही लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे या कुत्र्यांच्या मालकाला शोधणं हे सहज सोपं झालेलं आहे.
तेव्हा लक्षात घ्या की अशा भटक्या कुत्र्यांना जर तुम्ही खायला घालाल तर तुम्हाला जेलवारी तर होईलच, शिवाय दंडही होईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.